G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
जिल्ह्याच्या जनतेने महायुतीवर विश्वास ठेवला आणि भूतो न भविष्य असं 10-2चा कौल हा त्या ठिकाणी दिला. दुर्दैवाने तो 11-1 झाला असता, किंबहुना 12-0च होतं. श्रीरामपूरमध्ये झालेली गडबडी आणि आमचे शिंदे साहेब अवघ्या फार कमी मतांनी पराभूत झाले, ते तर शल्य आहे. पण निश्चित एक चांगला निकाल लागला, महायुतीला चांगलं यश मिळालं आणि आता आमची जबाबदारी आहे की जो विश्वास जनतेने ठेवलेला आहे महायुतीवर, त्याला पूर्णपणे सार्थक करायचा प्रयत्न. हो, आता ते दुर्दैवी बाब आहे की रिकाउंटिंग फार घासून निवडणूक होती, ते अगोदरपासून मला माहीत होतं. मी नेहमी माझं कॅल्क्युलेशन होतं की 5,000च्या आतच जे होईल ते होणार आहे, असं माझा सर्वे पण सांगत होता. पण आमच्या बाजूने तो कल राहील अशीच अपेक्षा होती. पण अवघ्या आता शेवटी 5,000चं जेव्हा आपण कॅल्क्युलेशन मी पकडलं होतं, तर कुठंतरी तेवढं ट्विस्ट होणं दुर्दैवी आहे. पण शिंदे साहेब पराभूत झाले तरी आमदारच आहेत, त्यामुळं तसं काही अडचण नाही. ती जनतेची सेवा करण्यासाठी.